जय हिंद मित्रांनो, मी विकी गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या न्यू भरती यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी अजून एक अपडेट घेऊन आलो. या ठिकाणी पहा, जे मुलं मुली ज्या भरतीच्या आतुरतेने वाट पाहत होता, MSRTC म्हणजे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, तर या ठिकाणी भरती निघलेली मित्रांनो. आता ही भरती कोणत्या ठिकाणी आहे, किती जागा आहे, हे संपूर्ण अपडेट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला मध्ये मिस करू नका. मिस केलं तुम्हाला काही समजणार नाही मित्रांनो. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. आता या ठिकाणी पहा, ज्या विद्यार्थ्यांना हा फॉर्म भरायचा आहे तर त्यांच्यासाठी या भरतीसाठी क्वालिफिकेशन किती लागणार आहे, एकूण टोटल पदसंख्या किती आहे, या भरतीसाठी SC OBC उमेदवार आहे आणि ओपनवाल्यांसाठी वयमर्यादा किती लागणार आहे आणि ITIमध्ये तुमचं ट्रेड कोणकोणतं लागणार आहे, हे संपूर्ण डिटेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार मित्रांनो. ते पण स्क्रीन शेअर करून सांगणार, म्हणून व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला मध्ये मिस करू नका मित्रांनो. तर जाऊया आपल्या मोबाईल स्क्रीनवर. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपली मोबाईल स्क्रीन रेकॉर्डिंग केली साईटला. तर या ठिकाणी पहा, ST महामंडळामध्ये सोलापूर विभागात भरती निघलेली आहे. ही भरतीची संपूर्ण अपडेट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, म्हणून व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला मध्ये मिस करू नका. मिस केलं तुम्हाला काही कळणार नाही मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, ST महामंडळ सोलापूर विभागात शिकाऊ उमेदवारांची भरती जाहीर. तर या भरतीमध्ये तुम्हाला क्वालिफिकेशन काय काय लागणार आहे, संपूर्ण डिटेल तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या ठिकाणी पहा, apprentice government.in या ऑनलाईनवर जायचं आहे. मोटर मेकॅनिकल व्हेकल तब्बल 110 जागा आहे. टोटल जागा किती आहे, कोणकोणत्या जागा आहे, संपूर्ण डिटेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ MSRTC Solapur विभागात सप्टेंबर 2025 सत्रासाठी 320 शिकाऊ उमेदवारांची भरती जाहीर करण्यात आलेली आहे. आता या भरतीमध्ये कोणकोणत्या जागा आहे, किती पद आहे आणि भरती कोणत्या ठिकाणी, संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी पहा, पदाची माहिती, तर मोटर मेकॅनिक व्हेकल 110 जागा आहे यासाठी. तर दुसरं पद पहा, मोटर व्हेकल बॉडी बिल्डर 40 जागा आहे. तिसरं पद पहा, इलेक्ट्रिशियन ऑटो इलेक्ट्रिशियन 50 जागा आहे. नंतर वेल्डरची जागा आहे 15. नंतर पेंटरच्या जागा आहे 15. यांत्रिकीच्या जागा आहे 20 जागा आहे. तर डिझेल मेकॅनिकच्या 40 जागा आहे, टर्नरच्या 10 जागा आहे आणि मशिनिस्टच्या 10 जागा आहे. अशी एकूण टोटल जागा 320 जागा आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी पहा, महत्त्वाच्या तारखा आहे. नोंदणीची अंतिम तारीख पहा 31 ऑगस्ट 2025पर्यंत आहे. तुम्हाला जर नोंदणी करायची असेल मित्रांनो, तर 31 ऑगस्ट 2025पर्यंत तुम्ही नोंदणी करू शकता. तर कागदपत्र तपासणी पहा, तुमचे जे डॉक्युमेंट्स आहे त्याची तपासणी कधी होणार आहे? 1 सप्टेंबरला. 1 सप्टेंबर 2025 रोजी तुमची कागदपत्रे तपासणी होणार आहे मित्रांनो. आणि निवड यादी व वैद्यकीय तपासणीसाठी 9 सप्टेंबरला होणार आहे. आणि नेमणूक पत्र पाहतात 20 सप्टेंबरला. तुमची नेमणूक कधी? 20 सप्टेंबरला होणार आहे मित्रांनो. आणि अधिक माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर apprenticeshipsindia.gov.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अधिक माहिती पाहू शकता मित्रांनो. तर चांगल्या प्रकारे संधी आहे, या संधीचा फायदा घ्या आणि या ठिकाणी तुम्ही हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. 320 जागा आहे, तर अंतिम दिनांक 31 ऑगस्ट आहे. तर या ठिकाणी पहा, मोटर व्हेकल बॉडी बिल्डर 40 पदे आहे. इलेक्ट्रिशियनचे ऑटो इलेक्ट्रिशियन 50 जागा आहे. वेल्डरसाठी 15 जागा आहे. पेंटर व्यवसायात 15 जागा आहे. नंतर यांत्रिकी ACच्या 20 जागा आहे मित्रांनो. डिझेल मेकॅनिक व्यवसाय 40 जागा आहे. टर्नरच्या 10 जागा आहे मित्रांनो. मशिनिस्टच्या व्यवसायाच्या 10 जागा आहे. तर ITI उत्तीर्ण उमेदवारांसाठी सुवर्ण संधी आहे. या ठिकाणी ऑनलाईन नोंदणीची शेवटची तारीख 31 ऑगस्टपर्यंत आहे. एकूण पदे पहा 320 आहे. कागदपत्र तपास तुमची होणार 1 सप्टेंबरला. नेमणूक पत्राचे वाटप 20 सप्टेंबरला. भरतीनंतर नियुक्तीचे बंधन ST महामंडळ राहणार नाही, तर सोलापूर विभागात राहणार आहे. तर चांगल्या प्रकारे संधी आहे, संधीचा फायदा घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही आपले चॅनल नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो, तर जेणेकरून त्यांना हा फॉर्म भरता येईल. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शालोम, शांती, सलाम, बाय बाय.